जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आहे 5 जून आणि आपण पोहोचलो आहोत रायगडच्या पायथ्याशी. रात्री 9च्या सुमारास आम्ही ट्रेकला सुरुवात केली आणि रायगडावरती शिवभक्तांची प्रचंड गर्दी जमली होती. आणि आयुष्यात पहिल्यांदा शिवशंभूंचा राज्याभिषेक पाहण्याची एक उत्सुकता वेगळीच होती. माझे नवीन शूज पायाला टोचत असल्यामुळे रायगडचा पूर्ण ट्रेक मला विदाऊट शूज करावा लागला, पण त्यात सुद्धा एक वेगळीच मजा होती. आणि गडावरती सुरू असलेला शिवरायांच्या पोवाड्यांचा गजर सर्वत्र गुंजत होता. आणि जवळजवळ 2.5 ते 3 तासाच्या ट्रेकनंतर आम्ही गडावरती पोहोचलो आणि गडावरचा सीन काही असा होता. आणि ही आहे शिवरायांची प्रशस्त बाजारपेठ, जिचं बांधकाम आजही पूर्णपणे भक्कम आहे. आणि बाजारपेठेतच मित्रांसोबत आम्ही गरमागरम पिठलं भाकरीचा आस्वाद घेतला, जी खरंच खूप टेस्टी होती. आणि रात्री आम्ही बाजारपेठेतच कॅम्पिंग केली. सकाळी 6 वाजता पूर्ण रायगड धुक्याने वेढलेला होता आणि आम्ही निघालो जगदीश्वराच्या दर्शनासाठी. या शिवकालीन मंदिराचे बांधकाम आणि वास्तुकला खरंच खूप अप्रतिम आहे. आपण जर कधी रायगडावरती आलात तर या मंदिराला नक्की भेट द्या. आणि शिवमंदिराच्या बाजूला असलेल्या छत्रपतींच्या समाधीचे दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो. मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया अशाच एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत जय भवानी, जय शिवराय.